सोलापूरच्या पूर्व भागातील निलगार इस्टेटच्या प्रांगणातील दक्षिणाकाली मंदिरात शनिवारी शाकंभरी महोत्सव सुरू झाला. यानिमित्त विविध कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. या प्रसंगी झालेल्या विविध कार्यक्रमाविषयी निलगार ज्ञाती संस्थेचे विश्वस्त नारायणराव काळपगार यांनी अधिक माहिती दिली.
मी नारायण अंबाजी काळपगार, निलगार ज्ञाती संस्थेचा कायम विश्वस्त. आजपासून कालिका मंदिरात वाराही नवरात्र हा महोत्सव सुरू झालेला आहे.
शाकंभरी महोत्सवाचे महत्त्व सांगताना मंदिराचे प्रधान अर्चक व्यंकटेश कुलकर्णी यांनी अधिक माहिती देत या महोत्सवाचे महत्त्व स्पष्ट केले. यावेळी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. हा महोत्सव 21 जुलैपर्यंत राहणार आहे.
निलगार ज्ञाती संस्था प्रांगणातील कालिका देवस्थानम येथे श्री दक्षिणा कालिका देवीचा वाराही शाकंभरी नवरात्र आजपासून प्रारंभ झाला. हा उत्सव आषाढ शुद्ध प्रतिपदा ते आषाढ शुद्ध पौर्णिमेपर्यंत होत असतो. अतिप्राचीन काळी ह्या सृष्टीमध्ये फार दुष्काळ पडला. मग सर्व ऋषीमुनींनी देवीची प्रार्थना केली. त्यांच्या प्रार्थनेमुळे देवी प्रसन्न होऊन त्या देवीच्या शरीरातून सर्व फळभाज्या उत्पन्न झाल्या. म्हणून देवीला ह्या भाज्यांनी अलंकार करतात. शाकंभरीं स्तुवन् ध्यायन् जपन् संपूज्य नमन अक्षयमश्नुते शीघ्रम अन्नपानामृतम फलम. शाकंभरी देवीची जो पूजा करतो, जप करतो, अनुष्ठान करतो, देवीला नमस्कार करतो, जो शाकंभरी देवीची सेवा करतो, त्या व्यक्तीला, भक्तांना कधीही अन्न पाण्याची कमतरता भासत नाही. आणि जे काही अन्न पाणी मिळणार आहे ते अक्षय स्वरूपात मिळणार आहे. अक्षय याचा अर्थ असा होतो, कधीही न संपणारं. आणि जे काही मिळणारं अन्न पाणी फळ आहे ते अमृतासमान मिळतं. म्हणून शाकंभरी देवीची उपासना केली पाहिजे. देवीपासून सगळं उत्पन्न झाल्यामुळं देवीला सगळ्या भाज्या अर्पण करण्याची पद्धत आहे. आणि आज सर्वांनी देवी दर्शन घ्यावं, आशीर्वाद संपादन करावा. ह्या उत्सवामध्ये रोज संध्याकाळी 6 वाजता कुंकुमार्चना, सकाळी 10 वाजता सहस्त्रनामाने हवन आहे आणि रोज अलंकार आहे शाकंभरीचे.